सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
महापालिकेच्या ड्रेनेज प्रकल्पाचे काम मिळालेल्या ठेकेदारांनी बिल काढण्यासाठी अधिकाऱ्यांना टक्केवारी दिल्याचा आरोप करत त्याचे स्क्रीनशॉट सार्वजनिक केले आहेत. यामध्ये विभागीय कार्यालयातील उपशहर अभियंता, कनिष्ठ अभियंता, पवडी, अकाउंटंट विभागातील अधीक्षक, लेखापाल यांच्यासह थेट अभियंता, मुख्य लेखापाल ते अतिरिक्त आयुक्त या सर्वांना आपण बिल काढण्यासाठी टक्केवारी दिल्याचा खळबळजनक आरोप ठेकेदारांनी केला आहे. या टक्केवारीने बरबटलेल्या महापालिकेच्या भ्रष्ट यंत्रणेचा निषेध करण्यासाठी अधिकाऱ्यांच्या प्रतिकात्मक कचरापेट्यांना नोटा चारून आम आदमी पार्टीच्या वतीने महापालिकेच्या द्वारासमोरच अनोखाचं आंदोलन करण्यात आलं आहे. या आंदोलनादरम्यान महापालिकेच्या अधिकाऱ्यांविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच प्रतिकात्मक नोटा उधळत या अधिकाऱ्यांचा निषेध करण्यात आला. यावेळी बोलताना आम आदमी पक्षाचे प्रदेश संघटक सचिव संदीप देसाई यांनी ड्रेनेज प्रकरणातील खुद्द ठेकेदारानेच पुरावे दिल्याने महापालिकेचे भ्रष्ट यंत्रणेचे पितळ आता उघडं पडलं आहे. त्यामुळे आता दोषी अधिकाऱ्यांवर महापालिकेने तात्काळ कारवाई करण्याची मागणी यावेळी त्यांनी केली.
कॉन्ट्रॅक्टर वराळे यांनी 2 दिवसापूर्वी जो गौप्यस्फोट केला, महानगरपालिकेचे अधिकारी कुठल्या कुठल्या अधिकारी कुठल्या पर्सेंटेजमध्ये टक्केवारी घेतात असं जाहीरपणे त्यांनी सांगितलेलं आहे. याच्यावर महानगरपालिकेनं एक तात्पुरतं कारवाई करायचं गाजर हे चौकशी आयोग नेमला आम्ही अशा पद्धतीचं मॅडमनी सांगितलं. आमची या संबंधित प्रकरणाकडे बघण्याचा दृष्टिकोन कोल्हापूरकरांचा अतिशय गांभीर्यपूर्वक आहे. याचा विचार करून आमची मागणी आहे, सगळ्यात पहिल्यांदा प्रशासनानं ही जी काही चौकशी समिती नेमलेली आहे ती त्रयस्थ चौकशी समिती नेमायला पाहिजे असं आमचं मत आहे आणि अशी आमची मागणी आहे. कारण महानगरपालिकेचे अधिकारी एकमेकाला सामील असतात. एका अधिकाऱ्याची चौकशी दुसऱ्या अधिकाऱ्यानं करणं योग्य होत नाही, हिताचं होत नाही, न्यायाचं होत नाही. म्हणून त्रयस्थ चौकशी तुम्ही नेमावी किंवा बांधकाम विभागाचे जे काही माननीय अभियंता असतील त्यांना या चौकशीमध्ये घ्यावं. कोल्हापुरातील जे प्रामाणिक कॉन्ट्रॅक्टर आहेत, आर्किटेक्ट असोसिएशन असेल, बिल्डर असोसिएशन असेल, त्याच्यातले जे प्रामाणिक कॉन्ट्रॅक्टर असणार, ठेकेदार असणार, त्यांना या चौकशीमध्ये घ्यावं अशी प्रथमतः आम्ही मागणी करतो. आणि या निमित्तानं मला वराळे यांचं कौतुक करायचं आहे. त्यांचं काम चुकीचं आहे, बरोबर आहे, याच्याबद्दल मला जास्त बोलायचं नाही, पण त्यांनी ज्या पद्धतीनं धाडसानं पुढे येऊन सांगितलं आहे की हे सामील आहेत, यांना यांना टक्केवारी दिली जाते, हे मात्र कौतुकास्पद आहे. आणि याच धर्तीवर मला पुन्हा त्यांना एक विनंती करायची आहे, वराळे साहेब, तुम्ही ज्या पद्धतीनं धाडस दाखवलं तशाच पद्धतीनं kolhapur महानगरपालिकेच्या क्षेत्रामधील कॉन्ट्रॅक्टरना साधारणपणे 2 ते 2.5 वर्षापूर्वी एक धमकीचा मेसेज गेला होता, 18% कामाचे गपगुमान द्यावे नाहीतर पुढची कामं मिळणार नाहीत. अशा पद्धतीचे आमदार, खासदार आणि खास करून kolhapur महापालिकेतले कारभारी जे सातत्यानं टक्केवारीमध्ये चर्चेत असतात, अशी काही नावं तुम्ही तुमच्या अनुभवातनं लोकांच्या समोर जाहीर करावीत अशी मला त्यांना विनंती करायची आहे. एकूणच जर प्रकरण बघितलं तर अतिशय गंभीर आहे. Kolhapur महानगरपालिकेची लक्तर बाहेर काढणार आहे आणि ही लक्तरं तोपर्यंत बाहेर निघतील जोपर्यंत महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर आणि त्याचबरोबर या भ्रष्ट कारभारी आमदार खासदारांवर जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत kolhapurची जनता जाब विचारेल आणि तोपर्यंत आम आदमी पार्टीचं आंदोलन असंच चालू राहील. आज आम्ही या आंदोलनाचं गांभीर्य प्रामुख्यानं लोकांच्या समोर आणण्यासाठी, प्रशासनासमोर आणण्यासाठी महानगरपालिकेच्या समोर जे काही प्रतिकात्मक नोटा उधळल्या, प्रतिकात्मक अधिकाऱ्यांना ज्या नोटा दिलेल्या आहेत या प्रशासनानं गांभीर्यानं घ्यावा, अन्यथा लोक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत. जय हिंद.
या आंदोलनामध्ये शहराध्यक्ष उत्तम पाटील, अभिजित कांबळे, सूरज सुर्वे, समीर लतीफ, दुष्यंत माने, विजय हेगडे, राकेश गायकवाड, संजय नलवडे, उमेश वडर, लखन काजी, रणजित पाटील, बबन भालेराव, आदित्य पवार, रमेश कोळी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.